राजू शेट्टी साहेब व इतरही आदरणीय सर्व मान्यवर, मी आपणापुढं जास्त बोलणार नाही, परंतु थोडक्यामध्ये आज जवळजवळ मी पंचवीस ते तीस वर्ष पाहतो. ज्या वेळेला आपण दूध धंदा करत होतो आणि करतोय आजही मी, परंतु आज या सर्व भाववाढीमुळे खाद्याच्या याच्यामुळे आपल्याला कुठल्याही गोष्टीमध्ये परवडत नाही. आपला जो उत्पादन खर्च आहे हा जो जवळजवळ स्वामीनाथन आयोगाप्रमाणे पंचेचाळीस ते सेहेचाळीस रुपये आहे आणि आपल्या हातात आज रोजी पडतात फक्त आणि फक्त सव्वीस रुपये. तर हा प्रत्येकाने विचार केल्यानंतर आज या दूध धंद्यामध्ये काहीच शिल्लक राहत नाही. त्यावर जर उपाय करण्याचं म्हटलं तर शासन शासन हे काय पाहतंय, आज जर आपण विचार केला तर दूध हे भरपूर झाले असं म्हणतात आणि त्याच्यात वरचे जे कार्यकर्ते आहेत ते दूध हे पावडर आयात करतात. म्हणजे आपण एकच पाहायचं फक्त का हे राज्यकर्ते काय करतात, यांना फक्त आणि फक्त यांच्या पोटाचं पडलेलं आहे, शेतकऱ्याच्या पोटाचं यांना काहीच काळजी नाही. अशी ती जर पडली तर हे आयात करणार नाही, उलट निर्यात कसं होईल, निर्यातीवर विना शुल्क कसं निर्यात होईल हे पाहतील, परंतु ते याकडे काही पाहत नाही. शेतकऱ्यांनो, फक्त या शेतकऱ्यांच्या तीनच गोष्टी महत्वाच्या आहेत, कांदा, ऊस आणि दूध. दूध हा कमी शेतीवाला आहे, तो हा जास्तीत जास्त समाज शेतकरी वर्ग हा दुधावर अवलंबून आहे. कमी शेतीमध्ये खाद्य उत्पादन करून दुधामध्ये आपल्या कुटुंबातली माणसं व्यतीत करून त्यापासून आपल्याला दोन रुपये मिळतील. जास्त ज्याला पाच एकरच्या पुढे शेती आहे तो ऊस करतो, त्या ऊसाला जर बाजारभाव व्यवस्थित असला तर त्या ऊसावर तो अवलंबून राहतो. तिसरी गोष्ट कांद्याची, कांदे एक सीझनेबल पीक आहे, ते काढल्यानंतर ते वर्ष वर्षभर टिकून त्याला योग्य बाजार भेटल्यानंतर तो विकून त्याला त्याची सामुग्री त्याच्यावर भागवता येते. जर सरकारने या तीनच गोष्टीकडे लक्ष दिले, याला जर पस्तीस ते चाळीस रुपयापर्यंत प्रत्येक गोष्टीला किलो माग बाजार राहिले तर ऑटोमॅटिक सगळा शेतकरी वर्ग सुखी झाल्याशिवाय राहत नाही. आणि याच्याकरता करायचे ते काय, फक्त एकच, कांद्याची निर्यात विना विना शुल्काविना निर्यात करणं, ऊसाची साखरेची निर्यात भरपूर प्रमाणात करणं आणि दुधाला बाहेरून आयात न करण्यापेक्षा या ठिकाणचे जे दूध आहे उत्पादित होतं एवढंच, फक्त भेसळमुक्त करणं, याच्यामध्ये सगळ्यांचा समाज शेतकरी समाज सुखी झाल्याशिवाय राहणार नाही. आणि हेच हे कार्यकर्ते मंडळी, राजकारणी मंडळी याच्यावर लक्ष देत नाही आणि याच्यावर जो कोणी लक्ष देईल या पुढच्या काळात तोच उमेदवार या ठिकाणी शेतकरी वर्गा वर्गातून निवडून आल्याशिवाय राहणार नाही. ही माझी कळकळीची विनंती सर्व शेतकऱ्यांना आहे आणि कार्यकर्त्यांना सुद्धा आहे की या आता वेळ आलेली या तीनच गोष्टीवर आता तुम्ही पण योग्य याच्यापर्यंत गेलेले. आता कालच या शासन दरबारी याची चाललेली पस्तीस रुपयापर्यंत भाव द्यायला ते तयार आहे, पण पस्तीस रुपयाच्या पुढे आपला उत्पादक खर्च आहे तेव्हा त्याला चाळीस रुपयापर्यंत भाग्य भाव जेणेकरून शेतकऱ्याच्या हातात मिळतील याचाच विचार प्रत्येकाने करावा, एवढीच राज्यकर्त्यांना सुद्धा विनंती आहे. आणि राजू शेट्टी साहेबांना सुद्धा माझी एकच विनंती आहे की तुम्ही चाळीस रुपयाच्या आतमध्ये कुठेही हे करू नका. तुम्ही ज्या ज्या ठिकाणी आम्हाला बोलावच्या त्या त्या ठिकाणी आम्ही तुमच्या मागे उभे राहिल्याशिवाय राहणार नाही, ही तुम्हाला सर्वांना आम्ही सर्वांच्या मते तुम्हाला ग्वाही देतो. एवढे बोलून मी माझे दोन शब्द थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय राजू शेट्टी.